लादी वगैरे पुसलेले, बाहेर मस्त धुतले आणि आता दिवा वगैरे रेडी करून ठेवते. तर आता लादी वगैरे झालेली आहे, बाहेरचं सुद्धा धुवून घेतले, पडदा नवीन लावला बघा, मस्त धुतलं. इथं आता गुढी उभारायची नंतर, त्याच्या अगोदर मी पहिले कपडे धुवून घेते थोडेसे इथे आणि मग साडी लावते. आणि जेवण बनवणाऱ्या काकीसुद्धा दोन आलेले आहेत, त्यांनी इथं वाटण वगैरे बनवून ठेवलं आहे. बाकीचं बघूया. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर अशी काही मी तयार झालेली आहे, पण साडीचा एवढा मला कंटाळा आला आहे ना, काय सांगू. जीवावर मी तयारी केली, ते पण आता मी नंतर सोडणार आहे आणि ड्रेस घालणार आहे. आता गुढी उभारायची, आताशी येतील, आता आंघोळ करतील. खरंच एकदम जीवावर मी आंघोळ केले, तयारी केली. साडी तर मला नकोच, असं डेंजर झालं ना मला साडीमध्ये, काय सांगू. आता गुढी उभारली की सोडून टाकणार मी साडी आणि ड्रेस घालणार. झालं काय हो यांचा तर काय टाइमपास चालला आहे काय माहिती. आणि तिकडं मंदिरात चालली आमची तयारी सगळी संध्याकाळच्या पूजेची. बघू संध्याकाळी पण मी साडी लावणार आहे की ड्रेस घालणार आहे ते. चला इकडूनच या लवकर. आंघोळीचा आता पत्ता नाही अजून. पटापट आंघोळी करा म्हणजे गुढी उभारायला. अजून गुढी उभारायची. पाणी लावा, पटकन आंघोळ करून घ्या. ताई हार बनवतात आणि मला एकदा आंघोळ करायची. ए बाबा बस नाही इथं, अय परत तिथंच गेलास का? बस इथं. शेंबड्या
आता
आज शाळा आहे, जा शाळेत.
माया.
हा
तर हे झालं का जरा डल झालं का?
काय
काय माहिती.
बरोबर आहे.
बरोबर आहे. माणूस डेंजर होता.
दिसतंय का? दिसतंय. इथून काढताय का तुम्ही? काढताय व्हिडिओ?
काय? नाही काढा, तुम्ही काढा. बटणं बघ कशी खुली राहतात बघ. कशी जाते वारली नाही फाटली.
थोडंसं तेल सोडलं पाहिजे त्याला.
इकडं इथं बांधाल ना.
तर इथं मी गुढी उभारायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे पूजन करायला तांब्या वगैरे मांडलेला आहे. गणपती बाप्पा म्हणजे सुपारी, पान सुपारीचं पूजन केलं, दिवा लावला, मग काठी घेतली आणि बांबू आणलेला. तर एक एक वस्तू विसरत होते, त्याच्यामुळं मला आत बाहेर आत बाहेर करायला लागत होतं. पण साडी लावताना मला एवढा कंटाळा येत होता ना, अरे बापरे तुम्हाला काय सांगू, म्हणजे लावू की नको. पण लावल्यानंतर मला छान वाटलं. आणि ही ती साडी होती जी मी मला यांनी एकविरेवरून आणलेली आणि खूप मस्त वाटत होतं मला कलर पण. तर हा ब्लाऊज मला बनवून शिवून दिलेला. मी काल रात्री पटकन पाठीमागच्या नाड्या बसवून घेतल्या. आणि दरवर्षीची मी ही साडी गुढीला हे करते, नेसवते. तर ही आम्ही दोघं असे उभारतो. तर आता हे पकडलं यांनी, मी तेल वगैरे लावून घेतला. मी यूट्यूबला बघितलेलं की पहिला तेल लावतात आणि मग हळद कुंकूच्या रेषा म्हणजे ओटं लावतात, मग ते साडी, परत हार, तांब्या, ती गोडमाळ आणि कडुलिंब आणि आंब्याचा डाळा ते लावतात.
हा.
त्याला बांधायला पकडून ठेव एका पकडून ठेव असा. अशी उभी राहा. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत टायमिंग आहे, असेच पकडून उभी राहा.
<laughs>
हालता कामा नाही.
असेच उभे राहते.
हा.
होईल माझे. जा आता पटकन या.
शोधायला लागलं तर काय
झालेली आहे आमची गुढी उभारून.
देऊ बाप्पा. नारळ कुठे? नारळ संध्याकाळी फोडायचे काय?
हा, गुढी उभारले, तोरण बनवायला पाहिजे आता.
बनव बनव तोरण.
तर आता मी चेंज केलेलं आहे. डोळे बघ कसे झालेत माझे, बरं वाटतंय. अहो तो हे दुसरावाला टॉप घालतो तो होतच नाही मला.
मारकी म्हस होत चालले दिवसांदिवस.
काय बोलले?
तुला
काय वाटतंय? काय वाटतंय का? एक बाळ आहे पोटात आणि असं बोलतायत, काय बोलायचं? ये बाळ बघा, ये बाळ तर याला खायला काय झालंय काय माहिती.
बाळाची चुकी नाही.
आता होम चालू होईल.
आनंद झाला मानकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा केणे गेला. मानकरी उभे स्वागताला, पदयात्रेचा सारा केणे गेला.
इकडे चालू प्रसाद.
बसते. पण हलवा गेला जरा.
मॅचिंग आणले. याच्यात नाही घ्यायची ना. बघा.
अरे, आयुष्यमान सौभाग्यवती, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. बघा, मी पायरीवरती उभा राहून मी दिलेला आहे आशीर्वाद. माझा आशीर्वाद फेल नाही होणार.
आता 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 अष्टपुत्र देतात.
मला माहिती आहे आतरंग आहे म्हणून आपण पाय पडून टाकताय.
बघा काकी किती मस्त दिसतात. छान. मग अशी गाणी चालू होता ना, म्हणून मी चालू नाही गेला, नाही तर कॉपीराईट आहे.
हाय.
आता या तिन्ही तीन को जोडपे हो मला आई गेला तर आई
हो, मला बरोबर
ॐ श्री गणेशाय नमः.
येते पटकन आवाज देत.
नारायणाय नमः. गोविंदाय नमः. साधु हात जोडून महाराज. हस्तं प्रक्षाल्य. ओम गंगायै नमः. ओम ह्रीं यमुनायै नमः. ओम ह्रीं सरस्वत्यै नमः. गोदावर्यायां नमः. हस्तं प्रक्षाल्य.
<laughs>
ॐ शकरादय सुरगणा निहते वीर्ये तस्मिन् दुरात्मनि सुरारिबले च देव्या तां तुष्टुः प्रणतिनम्रशिरोधरां सा वाग्मी प्रहर्षतिलकोदमचारुदेहा स्वाहा. दैव्याय तदमिदं जगत्.
तर आता मी आले थोडासा आराम करायला आणि गौरांशला उठवलाय झोपलेला, तर बसलाय तो मंदिरात. आता पूजा चालू झाली. थोडी कंबर दुखायला लागली माझी, म्हणून इथं गपचूप येऊन बसले. जास्त बसून पण जमत नाही. आई बाबा, आता आई वगैरे निघालेत, बघू.
निघाले.
हां, कोण कोण येते. संध्याकाळचं परत ट्रेनचं वांदे होतात.
कशाला त्यांना उन्हात आणायचं उगाच बरोबर.
शेखर माणसांच्या गाडीत येतात ते लोक येतात ना वाटतं.
हे ऋषी विचारतात, हे मुनी श्रेष्ठा, मनातील सर्व फळे कोणत्या व्रताने अथवा तपस्याने मिळतात ते ऐकण्याची माझी इच्छा आहे, तरी कृपा करून त्याविषयी काही सांगा. सूत म्हणतात, मुनी हो, नारदांनी हाच प्रश्न भगवान महाविष्णूंना विचारला होता. त्यावेळी विष्णूने नारदांना जे सांगितले ते मी आज तुम्हाला सांगतो, शांत चित्तेने ऐका. एकदा महायोगी नारद मुनींनी जनतेवर दया करावी अशा बुद्धीने अनेक लोकात फिरत असता मनुष्य लोकात आले आणि येथील सर्व लोक आपापल्या पूर्वप्रमाणे अनेक योनींमध्ये जन्म घेऊन अनंत प्रकारची दुःखे भोगीत आहेत. हे पाहून कोणत्या साधनाने त्यांची दुःखे नक्की नाहीशी होतील हा विचार करून वैकुंठात गेले. तिथे
आमच्या आजी बनवले.
बाहेर आणायचा ना मग, त्याला नाही सांगितला.
मी गेल्या वर्षी घेतलेली.
ए नंदा.
हा, मला सांगतात पालखी घ्यायला. मला चला, पालखी निघालेली आहे.
चप्पल काय.
आई बाबा की साईनाथ महाराज की.
जय. जय.
भेटले सगळ्यांना?
हा.
चावी हो, चावी खिशात ठेवा.
आता बाहेर बाहेर निघाली
पुढचा दरवाजा बंद केलास ना? पुढचा.
आता सगळे लेडीज कंपनी घेणार आहे पालखी.
पुढे जावा ना, पुढे जावा ना, पुढे जावा ना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय.
हॅलो हॅलो हॅलो. साईबाबा सेवा मंडळ ट्रस्ट तर्फे 2025 यातर्फे साईबाबा भंडारा सत्यनारायण महापूजा व महाप्रसाद आयोजित करण्यात आले आहे. तरी मानखुर्द गावातील सर्व भाविकांना, नागरिकांना नम्र विनंती आहे की सदर भंडाराचा लाभ घ्यायचा आहे. सर्वांना.
इकडं वाढायला आम्ही मस्त. आई कुठे आहेत? आई दिसत नाही, आई तिकडे राहिल्या. काय लोणचं? लोणचं.
ठंडी छाँव में, ओ ठंडी छाँव में.
हिरव शिवा ताज्या ताज्या माळव्याचा होईला या भार. जॉनीच्या या मळ्यामंदी फिरतीच पाणी, बघायला कवतिक आलं नाही कुणी.
मळ्याला या मळ्यावाली भेटलीच नाय अगं राणी माझ्या मळ्यामध्ये.
आता घरी मी चेंज वगैरे केले, थोडीशी भांडी आहेत ती घासून घेते. कंबर दुखायला लागली बसूनच, तरी भंडाऱ्याच वाटत होतं जेवण. पटकन भांडी घासून घेते आता. तर आता वाजले ना 12. हे लोक मला वाटतं 11:30 11:45ला जेवायला बसले सगळे तिथंच मंदिराच्या इथं गेलेले. मी इथं झाडं वगैरे सगळं मारून घेतलेलं. आता भाऊंचे मित्र बसलेत जेवायला. छान कार्यक्रम झाला आणि एवढं मस्त वाटलं ना, पूजा वगैरे झाली एवढ्या वर्षातनं. खूप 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 मस्त वाटलं. कोरोनाच्या नंतर आत्ता ठेवलेली पूजा वगैरे, तर खूप छान वाटलं. आता गौरांश परत बसलेला आहे थोडंसं जेवायला. नशीब जेवला ना, तर दिवसभर काय खातच नव्हता बिलकुल. त्याने एक हैराण आणलेलं, कारण एवढं जबरदस्ती खायला सांगायला लागत होतं की काय सांगायलाच नको. पण मग अशी भंडारा चालू झाला तेव्हा मस्त जेवला तो. आता परत थोडंसं बसलं जेवायला, तर आता त्याला आणते, झोपवते. मला पण झोप आले. वाजलेत 12:15. तर आजचा व्लॉग हा इथंच एंड करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि परत एकदा मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि छान जाऊ दे तुमचं नवीन वर्ष. Bye bye.